साल्हेरी अहिवंतापासून ते चंदी कावेरी तीरापर्यंत निष्कटंक राज्य, शतावधी दुर्ग, 40,000 पागा, 2 लक्ष पदाती ऐसी केवळ नूतन सृष्टीच पैदा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचे सुंदर वर्णन आपल्याला रामचंद्रपंत अमात्य लिखित आज्ञापत्रात वाचायला मिळते. ह्या वर्णनातील चंदी म्हणजेच स्वराज्याची तिसरी राजधानी व शिवप्रभूंच्या विलक्षण दूरदृष्टीचे मूर्तिमंत उदाहरण असणारा किल्ले जिंजी होय. हा अतिप्रचंड दुर्ग संपूर्ण भारतात फारच वैशिष्ट्यपूर्ण आहे. सामान्यपणे डोंगरी दुर्गांना एक बालेकिल्ला असतो. राजमाचीसारख्या किल्ल्याला अपवादात्मक रीतीने दोन बालेकिल्ले असलेले आपण पाहिले असतील, पण जिंजीचा किल्ला मात्र तीन तीन बालेकिल्ल्यांनी सजलेला आहे. दौलताबादच्या किल्ल्याप्रमाणे हा भुईकोट व डोंगरी दुर्ग असा दोन्ही प्रकारात मोडतो. त्यामुळे हा मिश्र दुर्ग देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिभेतून या किल्ल्याची बरीचशी पुनर्बांधणी झालेली आहे आणि शिवप्रभूंच्या भूराजकीय विषयातील प्रचंड दूरदृष्टीमुळे ते हयात नसताना देखील ह्याच किल्ल्याने स्वराज्याचे प्राण थोडी थोडकी नाही तर चक्क 8 वर्षे सांभाळलेले आहेत. छत्रपती shivajimaharaj, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, हरजीराजे महाडिक, शिवकन्या अंबिकाबाई, खंडोबल्लाळ चिटणीस, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रामचंद्रपंत अमात्य, प्रल्हाद निराजी अशा कित्येक वीरांनी या किल्ल्यावर निवास केलेला आहे. कोल्हापूर छत्रपती करवीर गादी शिवाजीराजे द्वितीय यांचा जन्म देखील ह्या जिंजीवरच झालेला आहे. जिंजी जशी आपण मराठा वास्तूंची छाप पाहू शकतो, तशीच दाक्षिणात्य वास्तू, फ्रेंच इंजिनिअरिंग देखील आपण जिंजीच्या किल्ल्यामध्ये पाहू शकतो. ह्या किल्ल्याने 11व्या शतकापासून ते इंग्रजांपर्यंत प्रचंड मोठा इतिहासाचा कालपट केवळ पाहिलाच नाही तर घडवण्यात सुद्धा मोठा वाटा उचलला आहे. जिंजीचा किल्ला भारतीय द्वीपकल्पाच्या आग्नेय दिशेला दख्खनच्या पठारावर पूर्व घाटाच्या डोंगर रांगात सध्याच्या tamilnadu राज्यातील villupuram जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. चेन्नईपासनं सुमारे 160 किलोमीटर अंतरावर आणि अर्काट या महत्त्वाच्या गावापासनं सुमारे 76 किलोमीटर अंतरावर आहे. tiruvannamalai महामार्ग जिंजी भुईकोटाच्या तटबंद्या फोडूनच गावात प्रवेश करतो. भारतातील प्राचीन प्रथेप्रमाणे जशी तोरणजाई देवी तोरणा किल्ल्याची देवी, शिवाई देवी शिवनेरी किल्ल्याची देवता, तसेच senji अम्मन देवी ही किल्ले जिंजीची अधिष्ठात्री देवता आहे.
तामिळ भाषेत मूळ उच्चार senji हाच या किल्ल्यासाठी वापरात आहे. मराठी दफ्तरात मात्र चंदी असा उच्चार सापडतो. फ्रेंच आणि इंग्रज मात्र ह्याला gingee म्हणत. gingee या किल्ल्याची बरीचशी नावं आपल्या दफ्तरात आढळतात. उदाहरणार्थ जिंजीला चिंजी, चंगी, चंदी, senji, गँजी, तांजी. तामिळ भाषेमध्ये चिंजी म्हणजे डोंगर, नुसरतगड आणि बादशहाबाद अशी आपल्याला इतिहासाच्या वेगवेगळ्या दफ्तरात नावं सापडतात. पूर्व घाटाच्या पूर्वेला चोलामंडलम किनाऱ्याजवळ टेकड्यांच्या रांगेतील तीन टेकड्यांच्या त्रिकोणाला प्रत्येक कोनावर एक टेकडी ठेवून एकमेकांशी तटबंदीने जोडून जिंजीचा भव्य किल्ला बांधला आहे. उत्तर टोकावर कृष्णगिरी म्हणजे स्थानिक भाषेत राणीकोट, पश्चिमेला राजगिरी म्हणजेच राजकोट, पूर्वेला चंद्रायणदुर्ग म्हणजे चंद्रगिरी अशा ह्या तीन टेकड्या आता आपण ह्या विस्तृत अशा स्थलदर्शनाचा आणि इतिहासाचा कालपट दाखवणाऱ्या सह्याद्री नेचर ट्रेल्सच्या मालिकेमधून पाहणार आहोत. जिंजीच्या दुर्गसंकुलाचे स्थळदर्शन सुरू करण्याआधी हा किल्ला किती भव्य आहे हे आपण सॅटेलाईटच्या द्वारे गुगल अर्थच्या माध्यमातून पाहूया. आपल्या समोर आता जो हा किल्ला दिसत आहे हा कृष्णगिरीचा उपदुर्ग आहे, जो जिंजीच्या भव्य दुर्गसंकुलाच्या तीन किल्ल्यांपैकी एक आहे. उत्तर दिशेला असलेल्या या कृष्णगिरीच्या किल्ल्याच्या पुढे आपण जेव्हा बघत जातो तेव्हा आपल्याला डाव्या उजव्या बाजूला दोन भव्य खंदक रस्त्याच्या दिशेने जाताना दिसतात. रस्ता ओलांडून पुढे गेलो की डाव्या बाजूचा खंदक एका छोट्या टेकडीला ओलांडून पुढे जातो. येथे आपल्याला gingee किल्ले संकुलाचा दुसरा महत्त्वाचा किल्ला म्हणजे चंद्रायणदुर्ग दिसतो. हा चंद्रायणदुर्ग सध्या वनखात्याच्या ताब्यात असल्याने येथे जायला कोणालाच परवानगी नाही. त्यामुळे आपण या दुर्ग त्रिकुटापैकी एक बालेकिल्ला चंद्रायणदुर्ग मात्र पाहू शकत नाही. उर्वरित दोन बालेकिल्ले म्हणजे राजगिरी आणि कृष्णगिरी येथे मात्र जाता येते. ह्याच्याच पुढे चंद्रायणदुर्गेच्या बाजूला आपल्याला पाणीसाठे आणि जिंजीच्या दुर्गसंकुलाचा भव्य असा भुईकोट देखील दिसतो. ह्याच भुईकोटात जिंजीच्या मुख्य इमारती आपण पाहू शकतो. ह्याच्याच पुढे आपण येथे खडकाळ ग्रॅनाइटचे प्रचंड मोठे बोल्डर असलेला जिंजीचा तिसरा मुख्य असा बालेकिल्ला पाहू शकतो, ज्याला राजगिरी म्हणून ओळखले जाते. राजगिरीचा हा जो बालेकिल्ला आहे हा जिंजीच्या दुर्गसंकुलाच्या तीन किल्ल्यांपैकी सर्वात महत्त्वाचा समजला जातो, कारण ह्याच्या सुरक्षेसाठी जुन्या काळापासनं युद्धवास्तुशास्त्राचे विविध डावपेच येथे बांधून काढलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि याच्या एका बाजूला अतिशय खोल असा कडा देखील आहे, जो आपण आपल्या स्थळ दर्शनाच्या मालिकेमधनं बघणार आहोत. तर अशा रीतीने हे दुर्गसंकुल किती भव्य आहे हे सॅटेलाइटच्या माध्यमाद्वारे आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला, जेणेकरून सर्व इतिहासप्रेमी रसिक प्रेक्षकांना जिंजीचं हे भव्य असं महासंकुल किती प्रचंड मोठं आहे याची कल्पना यावी. आता आपल्या पुढे येणाऱ्या ह्या जिंजी किल्ल्याच्या स्थलदर्शनाच्या विविध भागातून आपण जिंजी किल्ल्याचा इतिहास आणि स्थलदर्शन एकत्रितरित्या पाहणार आहोत. जिंजीच्या या दुर्गदर्शनासाठी आमच्या सह्याद्री नेचर ट्रेल्स चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकन क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या जिंजी स्थळदर्शनाचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. लवकरच पुन्हा भेटू जिंजी स्थळदर्शनाच्या पहिल्या भागात. धन्यवाद.